नमस्कार, lokvrutta मध्ये आपलं स्वागत. लिंक ओपन केली आणि सातारच्या विद्यार्थिनीचे तीन लाख गायब. कोल्हापूरच्या व्यक्तीलाही सात लाखांचा गंडा. फसवणूक सुरूच. मोबाईलवर आलेल्या अनोळखी लिंकला क्लिक केल्यानं साताऱ्यातील एका विद्यार्थिनीला तीन लाख रुपयांचा गंडा सायबर गुन्हेगारांनी घातला. तर कोल्हापुरातील एका वैद्यकीय क्षेत्रातील व्यक्तीच्या खात्यावरून सात लाख रुपये लंपास केले आहेत. दोन्ही वेगवेगळ्या घटना सायबर गुन्हेगारांनी दहा लाखांचा गंडा घातल्याचा प्रकार समोर येत आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केलेली नाही, मात्र दोन दिवसात देण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार सात लाख रुपये गेलेली संबंधित व्यक्ती वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित आहे. त्यांच्या पत्नीच्या मोबाईलवर एक लिंक आली. यामध्ये काही माहिती असू शकते या उद्देशानं त्यांनी ती पाहण्यासाठी खुली केली. त्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांच्या कालावधीत त्यांच्या बँकेतील वेगवेगळ्या खात्यातून सात लाख रुपये गायब झाल्याचं लक्षात आलं. अचानक झालेल्या प्रकारामुळे त्यांना धक्का बसला. त्यांनी संबंधित आलेली लिंक आणि बँकेतील खात्याची माहिती सायबर यंत्रणेला दिली. त्यानंतर सायबरनं त्यांची बँकेतील खाती गोठवली. दुसऱ्या एका घटनेत सायबर गुन्हेगारांनी एका विद्यार्थिनीच्या खात्यावरून तीन लाख रुपयांची फसवणूक केली. ही विद्यार्थिनी साताऱ्यातील आहे. एका अभियांत्रिकी कॉलेजमध्ये शुल्क भरण्यासाठी तिनं खात्यावर रक्कम भरून ठेवली होती. या प्रकरणी संबंधित विद्यार्थिनीनं सातारा जिल्ह्यातील पोलीस ठाण्यात दोन दिवसात तक्रार देणार आहे. या प्रकरणाचा तपास कोल्हापुरातील सायबर सेलकडूनही होत आहे. ऑनलाईन ॲपवर याबाबतची तक्रार आल्याचं संबंधित अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं. आपण पाहता lokvrutta.